खूप प्रतिष्ठेची निवडणूक ही झालेली आहे. तुम्ही नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीच्या रिंगणात आहात. अ, काय विजय कितपत असेल?
मी अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना त्याच्याबरोबर समाजकारण पण केलेलं आहे. याच्यामध्ये लायन्स क्लबची स्थापना, जतमधले अनेक आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं, अनेक संस्था मी जत शहरा शहरासाठी आणि तालुक्यासाठी उभ्या करू शकलो. या माझ्या कार्याला शंभर टक्के प्रतिसाद मिळत आहे. आणि त्याचवेळी मागच्या वेळी आम-, माझ्या सुविद्य पत्नी थोडक्या मतानं पराभूत झाल्या होत्या. लोकांची प्रचंड सहानुभूती पण आहे आणि आता लोकांनी असं ठरवलेलं आहे की यावेळी काही झालं तरी नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर आरळींना निवडून देणं आणि तो प्रतिसाद आम्हाला प्रत्येक प्रभागात दिसतो. आणि लोकांना आता पटलेलं आहे की जो निधी आणण्याचं प्रचंड मोठं काम आमदार गोपीचंद पडळकर साहेब करत आहेत, त्याला सहकार्यासाठी नगराध्यक्ष सुद्धा आपल्या मताचा पाहिजे आणि नगरसेवक सर्व भारतीय जनता पार्टीचे पाहिजे. त्यामुळे माझा विषय विजय हा एक लाख टक्का टक्के खात्री आहे मला विजयाची. त्यामुळं कुठे स्पर्धा आहे असं काय वाटत नाही.
दोन माजी आमदार समोर आहेत.
नाही, परंतु आमदारकीला ते आता पराभूत पण झालेत ना, त्यामुळे आता लोकांचा कल भारतीय जनता पार्टी पार्टीकडे आलाय. त्यामुळे जत शहरातील जनता सुविद्य आहे, शंभर टक्के त्यांना बदल हवा आहे आणि तो बदल शंभर टक्के माझ्या रूपानं पूर्ण होईल.
सर्व विरोधक एकत्र येतील असं चित्र होतं या नगर निवडणुकीत तुमच्या विरोधात, पण तसं झालेलं नाही.
हा, म्हणून माझा विजय सुखकर झाला.
Okay, yes.